नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना डीप गोल गळा असतो ना, त्याची कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. म्हणजे जो गळा डीप असतो पण तरी पण एकदम छान गोल शेप कसा द्यायचा त्याला आपण आज ते बघणार आहोत. तर बघा, ह्या ठिकाणी मी एक कटिंग करून घेतली आहे आपल्या पाठीमागच्या भागाची. तर मी ते थोडक्यात तुम्हाला मी मापे कशी टाकली ते सांगून देते. तर बघा, उंची माझी चौदा आहे, त्याच्यामध्ये एक इंच आपण प्लस करून उंची ही पंधरावर टाकली आहे. त्यानंतर शोल्डर मी सव्वा पाचवर मी शोल्डर घेतला आहे आणि मुंढा मी सव्वा सहावर घेतला आहे. अडोतीस साईजचे हे ब्लाऊज आहेत. तर साडेनऊ याचा अडोतीसचा चौथा भाग साडेनऊ आणि त्याच्यामध्ये दीड इंच आपली शिलाई मार्जिन. आता आपल्याला डीप नेक बनवायचा आहे, म्हणजे डीप गोल गळा बनवायचा आहे. तर त्यासाठी बघा, इथं जी गळा रुंदी आहे ती आपण सव्वा दोनवर टाकणार आहोत. त्यानंतर गळा लांबी जी आहे ती आपली गळा लांबी आपल्याला अकरावर आपली आपला हा गळा तयार अकरावर आला पाहिजे. तर मी इथं साडे अकरावर एक मार्किंग करत आहे बघा. त्यानंतर आता आपला हा डीप गोल नेक आहे तर त्याला गोल शेप कसा द्यायचा त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता मी इथं सव्वा दोनवर मार्किंग केले आहे वरती, तर त्याच्यापेक्षा आपल्याला खालच्या साईडला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर मी ही मार्किंग सव्वा तीनवर करत आहे. एक लक्षात ठेवायचं, जेव्हा पण आपल्याला डीप गोल गळा बनवायचा आहे तर आपल्या वरची जी गळा रुंदी घेतली आहे त्याच्यापेक्षा खालची गळा रुंदी ही एक इंचाने आपल्याला जास्त घ्यायची आहे. आता आपण याचा एक बॉक्स तयार करून घेऊया. तर बघा, ह्या प्रकारे आपला तिरपा बॉक्स तयार होतोय. बघा, अशा प्रकारे आपला हा बॉक्स हा तिरपा तयार तयार झालाय, म्हणजे खाली जास्त आहे आणि वरती कमी आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बघा हा जो कोन आहे, हा जो कोपरा आहे तिथून आपल्याला एक इंचावर एक मार्किंग करायची आहे. एक इंचावर ह्या प्रकारे आपल्याला तिथे एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि आपल्याला ह्या प्रकारे गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही ह्या ठिकाणी एक वाटी ठेवून प्लेट ठेवून पण आकार देताना बघितला असेल, पण त्या गोष्टींचा वापर न करता ह्या प्रकारे जरी गळ्याची तुम्ही मार्किंग केली आणि कटिंग केली तरी गोल गळा एकदम छान व्यवस्थित गोल गळा येतो. तर आता आपण ह्याची कटिंग करून बघूया.
आता ह्या ठिकाणी आपल्याला बघा एकदम अशी गोल अशी कातर फिरवायची आहे. हे बघा कटिंग केल्यानंतर आपल्या गळ्याचा आकार हे ह्या प्रकारे आपल्या गळ्याचा आकार हे बघा इथं किती छान इथं कमी आहे आणि इथं जास्त आहे. अशा प्रकारे जर गळ्याची कटिंग केली तर गळा उतरत सुद्धा नाही. तर आता त्यानंतर बघा आता आपण जेव्हा आपण गळ्याला आपण इथं टक्स मारूया, आपण जेव्हा ब्लाऊज शिवू तेव्हा आपण हे बघा आपण इथे टक्स मारणार आहोत. तर बघा आता आपला गळा घातल्यानंतर अशा प्रकारे फाकला जाईल. हे बघा तर तो बराबर एकदम गोल छान असा आकार त्या गळ्याचा आपल्याला दिसणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.